नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कुंडलीतील पीडित चंद्रमा आणि त्यावरील उपाय याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. कुंडलीमध्ये चंद्र हा ग्रह मनाचा कारक ग्रह मानला आहे आणि तो आपल्या मनावर राज्य करत असतो. चंद्र हा ग्रह जलतत्वाचा देखील कारक आहे आणि मानवी शरीरामध्ये पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्याप्त आहे. साहजिकच चंद्राचा परिणाम हा मानवी जीवनामध्ये सर्वाधिक होतो, कारण मनावर सतत कसले ना कसले तरंग हे उमटत असतात, जसे पाण्यावर तरंग उमटतात. त्यामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती पाहणे फार गरजेचे आहे. कुंडलीमध्ये चंद्र जर अशुभ किंवा पीडित अवस्थेत असेल तर असे जातक हे निराशावादी, मानसिक अशांत, अस्थिर मनोवृत्तीचे, सतत कसली ना कसली चिंता करणारे, कमजोर भावना असणारे, आत्मसंतोषाची कमतरता असणारे किंवा मातृसौख्याची कमतरता असणारे असे असू शकतात. काही वेळेला आईशी मतभेदाची स्थिती असलेले सुद्धा दिसून येते. जो मनाने हरतो तो नेहमीच हरतो, पण जो मनाने आनंदी असतो अशा जातक जिंकण्याची शक्यता देखील जास्त असते. मन के हारे हार है, मन के जीते जीत अशी म्हण ही त्यामुळेच प्रचलित आली आहे. आता कुंडलीमध्ये पीडित चंद्रमा किंवा अशुभ चंद्रमा हा कसा असतो किंवा होतो हे पाहूयात. चंद्रग्रह जर अशुभ स्थितीत म्हणजे कृष्ण पक्षातील अमावस्येचा असेल किंवा जर तो चंद्रमा शनीच्या किंवा राहूच्या नक्षत्रात असेल किंवा चंद्र जर केमद्रुम योगाने पीडित असेल किंवा चंद्र हा ग्रह राहू अथवा केतूने दृष्ट अथवा युक्त असेल किंवा चंद्र हा ग्रह शनीने दृष्ट किंवा युक्त असेल तर असा चंद्र कुंडलीमध्ये अशुभ चंद्रमा म्हणून गणला जातो. असा चंद्रमा ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे अशांना सतत कसले ना कसले भय, मानसिक चिंता, डिप्रेशन, एन्झायटी, निद्रानाश अशा विकारांनी ग्रसित असलेले दिसून येतात.
ज्यांच्या पत्रिकेमध्ये असा चंद्र आहे अशांनी त्यासाठी श्री शंकराची नियमित उपासना करावी. तसेच प्रत्येक सोमवारी शंकराला नुसत्या साध्या जलाने किंवा दूध मिश्रित जलाने अभिषेक करावा. त्यायोगे देखील मानसिक स्थैर्य मिळवण्यात निश्चित सहाय्य होते. तसेच ज्यांच्या पत्रिकेमध्ये अशुभ चंद्रमा आहे त्यांना शक्य असल्यास त्यांनी पौर्णिमेचा उपवास करावा किंवा पौर्णिमेला चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घ्यावे. शिवस्तुती हे साधे मराठीतील स्तोत्र आहे. या स्तोत्राचे नित्य पठण करावे. त्यायोगे अशुभ चंद्रमा त्याचे दुष्परिणाम कमी होण्यास मदत होऊ शकते. चंद्र जर स्वनक्षत्री किंवा गुरुच्या नक्षत्रात असेल तर असा चंद्र हा फारसा प्रतिकूल नसतो, तो सहयोगी सिद्ध होतो. परंतु इतर ग्रहांच्या नक्षत्रात असलेला चंद्र आणि त्याचा राशीस्वामी जर पीडित असेल तर मात्र अशुभ चंद्रमाचे दुष्परिणाम हे दिसून आले येतात. त्यासाठी शंकराची उपासना, पौर्णिमेची उपासना, त्याचबरोबर देवीची उपासना, मुख्यत्वे करून कालीची उपासना ही फायदेशीर ठरू शकते. तसेच जर चंद्राचे रत्न धारण करायचे असेल तर त्यासाठी मात्र तज्ज्ञ ज्योतिषाच्या सल्ल्यानेच ते धारण करावे, अन्यथा त्याचे दुष्परिणाम हो होऊ शकतात. अशा रीतीने आज आपण पीडित चंद्रमा याविषयीची माहिती जाणून घेतली. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांची माहिती करून घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच ज्यांना जीवनातील समस्यांवर ज्योतिषीय समाधान जाणून घ्यायचे आहे अशांच्यासाठी सशुल्क कुंडली विश्लेषण आणि मार्गदर्शन सेवा ही उपलब्ध आहे. ज्यांना ह्याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी nine one five eight seven nine two three six five या व्हॉट्सॲप नंबरवर आपली माहिती कळवावी. हा नंबर थंबनेलवर देखील फ्लॅश होत आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.